नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर समाज कल्याण विभागासाठी आपण अशी स्पेशल अशी सिरीज वगैरे चालू केलेली आहे, ज्या ठिकाणी आपण सगळ्या विभागाचे प्रश्न सिरीज बाय सिरीज पाहणार आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो गणित आणि बुद्धिमत्तेविषयी होणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला एक कल्पनासुद्धा येऊन जाईल की कशा पद्धतीच्या किंवा कोणत्या लेवलचे या ठिकाणी या परीक्षेमध्ये प्रश्न येतात आणि तुम्ही त्यासाठी तयार वगैरे आहात का, जरी नसाल तरी तुम्हाला कशा पद्धतीने तयारी करावी लागणार आहे, तर याचं एक तुम्हाला कल्पना वगैरे या व्हिडिओतून येऊन जाणार आहे. आणि हे जे क्वेश्चन आहेत ते ऑलमोस्ट सगळ्या एक्झाममध्ये येणारे आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक पाहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, अशा प्रश्नांची तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर ती प्रॅक्टिस कशा पद्धतीने होईल किंवा कुठून होईल, तर त्याचं उत्तर फक्त आणि फक्त आपली टेस्ट सिरीज आहे. तर आपल्याकडे 8 प्रश्नपत्रिका अशा आहेत ज्या की तुमचा संपूर्ण सिलेबस वगैरे कव्हर करतील किंवा तशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील असे आमच्या टीमनं बनवलेले आहेत. तर वेळ न गमावता खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी तुम्हाला हे 8 प्रश्नपत्रिका 100-100 प्रश्नांच्या आणि त्यानंतर एक विशेष GKचा ठोकळा असं स्टडी मटेरियल आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब सर्वात अगोदर करून घ्या, म्हणजे काय येणारे सगळे भाग तुमच्यापर्यंत वेळोवेळी येत राहतील आणि तुमची तयारीमध्ये दररोज थोडं थोडं भर होत राहील. तर पहा या ठिकाणी काय म्हणतो पहिला प्रश्न, तर आकृतीमधील प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय वगैरे निवडा. आता लक्षात असू द्या, ऑलमोस्ट सांगत आहे, तर जे तुम्हाला कधीही कुठेही एक्झाममध्ये जे अंकांची जी काही सिरीज वगैरे असते त्याच्यामध्ये किंवा इतरत्र कुठेही जेव्हा तुम्हाला अंकांची अदलाबदल करून किंवा अंकांवर प्रश्न वगैरे येईल संख्या मालिकेवर, तर सगळ्यात अगोदर काय असतं, त्यांच्यामध्ये गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या 4 क्रियांशिवाय दुसरी कोणतीच क्रिया नसते. बाकी दुसरे असतात वर्ग, घनमूळ हे 2 असतात, हे 2 बाकी या 4 क्रिया, या 4 क्रियांपैकीच तुम्हाला त्यावर आलटून पालटून विचारण्यात येतो किंवा अंकांची अदलाबदल वगैरे. तर या ठिकाणी आपलं उत्तर काय वगैरे आहे जर आपण पाहिलं तर 8, 28, 7, तर याच्यामध्ये एक कॉमन डिफरन्स जर पाहिलं तर आपण म्हणू शकतो यांचा एक 4शी संबंध येतो, बरोबर. तर पहा या ठिकाणी काय आलं, जर 7ने 4ला गुणाकार केला तर आपलं उत्तर 28 येतं, परंतु 8चा आणि 28चा संबंध काय आपल्याला दिसतंय का, नाही. 2ने भाग जातो हे बरोबर आहे, इथं 4 येतं आणि इथं किती येतं, 14 येतं. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये आता पहा, हे 8चा वर्ग वगैरे आहे का? नाही. 7चा वर्ग वगैरे आहे का? नाही. परंतु 8 चौक 32 येतं, परंतु 7 चौक 28 येतं. हा याच्याशी संबंध होतो पण याच्याशी जोडत नाही. तर यांचा गुणाकार येतो का? 8 7 56, 56च्या विरुद्ध किती आहे? 28 आहे. तर 56 आणि 28 मध्ये काय संबंध आहे हा शोधायचा आहे. तर 56 आणि 28 मध्ये जर संबंध विचार केला तर 28 दुने किंवा 28च्या दुप्पट हे 56 आहे. म्हणजे काय केलं त्यांनी, ही आपली टेक्निक या तिघांचा संबंध मिळाला आपणास की दुसऱ्याकडे वळायचं. 11 गुणिले 6 66 होतात आणि 66चे निम्मे किती, किंवा 66ला 2ने जर भाग दिलात तर तुम्हाला उत्तर काय भेटतं? 33. त्यामुळे ऑप्शनमध्ये आहे का पाहायचं, जर ऑप्शनमध्ये असेल तर आपलं उत्तर बरोबर आहे हे आपल्याला कन्फर्म होऊन जातं आणि पर्यायामध्ये जो काही ऑप्शन आहे त्याला टिक करायचं. तुम्हाला पहिल्या आणि सोप्या भाषेत एवढंच सांगेन की अगोदर काय करायचं, या तीनही संख्यांचा किंवा जी काही संख्या मालिकेतील संख्या आहेत त्या सर्वांचा एकमेकाशी संबंध लागला तरच तुम्ही पुढच्या याला शब्दाला हाताळा किंवा पुढच्या क्वेश्चनला धरा. म्हणजे काय, कधी कधी काय होतं, या दोघांचा संबंध बघला 7 आणि 8, हे 11 आणि 6, हे याच्यामध्ये कमी जास्त हे बघतात, किंवा हे 7 चौक 28 बघतात, हे साइन चौक 24, ऑप्शनमध्ये 24 आहे का, असेल तर टिक करतात. त्याच्यामुळे गडबड नका करू. फक्त आणि फक्त हा जो भाग आहे तो तुम्हाला 50 मार्कांसाठी आहे आणि चांगली जर तयारी केलात अप टू डेट तर A to Z 50 पैकी 50 जर मार्क मिळाले तर तुम्ही चांगला आणि एकदम चांगला स्कोअर करू शकता. त्यामुळे जास्तीत जास्त फोकस या विभागावर करा. तुम्हाला पहिलंच हमेशा मी म्हणत असतो. तर दोन भावांच्या वयाचं आजचं गुणोत्तर काय आहे? 3:4 आहे. तर 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 4:5 होईल. तर त्यांची आजची वय काढा. तर आता पहा, वयावर तुम्हाला 100% प्रश्न येतो आणि वयावर येणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रश्नांची तयारी मी करून घेईन, काळजी नका करू. परंतु सगळ्यात महत्त्वाचं प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर प्रॅक्टिस चालू ठेवा. Consistency is the key of success हे सगळ्यांना माहीत असणं आवश्यक आहे. सातत्यपूर्ण दररोज तुम्ही त्यांचा सराव करा, जेवढंही वेळ भेटेल तेवढं. तर आता पहा काय म्हटलं, दोन भावांच्या वयांचं गुणोत्तर 3:4 आहे. आत्ता आपल्याला वय माहीत आहे का? नाही. त्यामुळे सर्वप्रथम त्यांचं वय आपण एक्स मानू दोघांचं. आता दिलेलं आहे, काय म्हटलं, आजचं गुणोत्तर हे समजा पहिल्या भावाचं 3x होईल, दुसऱ्या भावाचं किती होईल, 4x होईल. तर यांच्यामध्ये किती, 6 मिळवल्यानंतर हे प्लस 6 करा, बरोबर. 6 वर्षानंतर किती होईल, 4:5 होईल. आता एवढं मांडणी केलात सोपं, तिरका गुणाकार करून घ्या हे हे. तर याचं सरळ सरळ मांडणी मांडतो मी. 5 त्रिक 15, एक्सला एक्स राहील, प्लस 5 सख 30 बरोबर, 4 चौक 16 एक्स बरोबर, हे किती, साइन चौक 24, हे थोडं इथे घेतो तर हे 24 आलं बरोबर. आता बघा काय असतं, या बाजूचे अंक या बाजूला गेले मायनस होतात, इकडले प्लसमध्ये असतील तर, आणि इकडले मायनसमध्ये असतील तर इकडे गेले तर मायनस होतात. लक्षात असू द्या, बेसिक आहे. खूप सारे विद्यार्थी किंवा मुली मुलं किंवा महिला म्हणा किंवा पुरुष वगैरे म्हणजे अप्लाय वगैरे केलेले आहेत, त्यांनी काय म्हणजे बहुतेक त्यांनी गॅप दिलेला आहे आतमध्ये, त्यामुळे मी बेसिक सांगत आहे. असंही समजू नका की आम्ही एवढे कमजोर आहेत का, परंतु खूप साऱ्या मुला-मुलींनी आतमध्ये गॅप दिलेला आहे, त्यामुळे त्यांना थोडंफार बेसिक जरी एकदा आठवण करून दिलं ते बाकी लक्षात राहून जातं. तर आता बघा इथं प्लस 30 आहे आणि इथं काय हे 24, बरं हे प्लसमध्येच आहे दोन्हीही. काय करा, हे 15 प्लस जे आहे ते इकडं टाका किंवा या साईडला गेलं तर मायनस 15x होईल. म्हणजे काय, हे जे इक्वेशन आहे 15x plus 30 आहे ना, तर इथं हे 30 जशाच तसं ठेवा बरोबर, किंवा 30 मायनस हे 24 जे आहे या साईडचं या साईडला येईल म्हणजे मायनस 24 होईल बरोबर. परत हे 16x जशाच तसं ठेवा आणि हे जे 15x आहे या साईडला घ्या, म्हणजे काय तर इथं 1x उरेल आणि बरोबर इथं 30 मधून 24 गेले तर किती 6 उरतील, हे 6 झालं. म्हणजे एक्सचं व्हॅल्यू काय निघाली, 6 निघाली. आता सोप्या आणि सरळ भाषेमध्ये हे आजचं गुणोत्तर आहे त्यांचं, हे आपल्याला दिलेलं आहे 3:4. तर यांच्या जागी सर्वात प्रथम 3 एक्सची किंमत 6 आहे आणि या दोघांमध्ये काही नसतं म्हणजे गुणाकार असतं, लक्षात असू द्या. तर 6 गुणिले 3 केलात तर पहिलं वय 18 मिळालं आणि 6 गुणिले 4 जर केलात तर दुसरं वय आपल्याला मिळतं. तर 18 24 आहे का हे पाहायचं, तर हे आपलं पहिलं ऑप्शन हे बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सोप्या आणि सरळ भाषेमध्ये काय करायचं आहे, सिंपल ट्रिक आहे, त्याचं तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळून जाणार आहे. आता पहा या ठिकाणी काय केलं, फक्त आणि फक्त जे आहे अक्षरमालिका जी आहे त्याची अदलाबदल केलेली आहे, तर त्याच पद्धतीचं आपल्याला शोधायचं आहे. तर लक्षात असू द्या या ठिकाणी काय केलं, ABCD, तर सीच्या नंतर डी येतो परंतु अगोदर या ठिकाणी घेतलेला आहे, हे आपल्याला कळालं. म्हणजे काय, डी अगोदर घेतलं सीच्या, त्याचप्रमाणे ABCD EF F G H असं पाहिजे, पण त्यांनी काय केलं एच आणि जी घेतलं बरोबर. त्याच पद्धतीनं एल के दिलं, म्हणजे काय त्यांनी काय करत गेलं, अगोदरचं अक्षर हे अगोदर घेतलं, म्हणजे काय आता या ठिकाणी ऑप्शनमध्ये पाहायचं आहे आपल्याला. आता आपण जर पाहिलं तर के अगोदर येतं, एल नंतर येतं, परंतु एल अगोदर घेतलं के नंतर घेतलं, हा शेवटचा याच्याशी संबंध नाहीये, फक्त दोन अक्षरांचा संबंध दिसला ना आपल्याला तर तेच कंटिन्यू करा, लक्षात असू द्या. कधी कधी काय कन्फ्युजनमध्ये टाकण्यासाठी आयोग काय करतं, एक एक्स्ट्रा देऊन टाकतं, त्यामुळे पहिलं दोन जर कळत असेल ना तर त्याचा तुम्ही संबंध जोडा नको जोडा, काही हरकत नाही. तर आता या ठिकाणी काय केलं, के एल हे घेतलं बरोबर, तर या ठिकाणी डॅश दिलं, परत टी एस दिलं. आता याच्यामध्ये काय काय कितीचा फरक आहे पाहून घ्या. A B C D, D E F G E एफ जी, परत इथं एच घेतला, म्हणजे काय त्यांनी आतमध्ये 3 3 3 3 अक्षरं काय गॅप दिलेली आहेत. तर त्याच पद्धतीनं एम एन ओ पी म्हणजे काय आपल्याला काय येईल, पहिलं ओ मिळावं लागते. तर त्यामुळे काय ओ आणि पी पासून आपली काय होईल, सिरीज चालू होईल. त्यामुळे आत्ता हे सगळं त्यांनी काय केलं, के आणि अगोदर घेतलं, बरोबर. त्यामुळे तशाच पद्धतीनं पी अगोदर घ्या, ओ नंतर घ्या. आता हे भेटतंय का पहा, पी आणि ओ हे 4 नंबर ऑप्शनमध्ये आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय होईल, हे जे उत्तर आहे ते बरोबर असेल. तर लक्षात असू द्या, अशी ही टेक्निक असते, सोपी असते, काळजी नका करू. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील. त्यानंतर काय म्हटलं, 9 डिसेंबर 2007 रोजी हा रविवार होता, तर 9 डिसेंबर 2006 रोजी कोणता वार असेल. आत्ता बघा सोप्या आणि सरळ भाषेमध्ये काय म्हटलं त्यांनी, हे एक वर्ष त्यांनी काय केलं, फक्त डिफरन्स दिलेला आहे. म्हणजे काय, समजा 1 तारखेला हा वार असेल तर 7 तारखेला कोणता वार असेल, तर 7 I think minimum 8 तारखेला वगैरे, तर सारखाच वार वगैरे तुम्हाला दिसेल. परंतु या ठिकाणी काय एक वर्ष त्यांनी मागं केलेलं आहे, कारण का 2006 मध्ये हे मागचं विचारलेलं आहे. हे 2007 मध्ये जर हा वार असेल तर 2006 मध्ये कोणता असेल, त्यामुळे आपल्याला मागचं एक दिवस मागं जावं लागेल. त्यामुळे रविवारचा मागचा वार कोणता आहे, तर शनिवार. शनिवार आपलं उत्तर असेल, लक्षात असू द्या. आणि काही कळत नसेल व्यवस्थित कळवा, काही हरकत नाही. जर मी स्पीडमध्ये सांगत असेल तर तेही सांगा, मी स्लोमध्ये सुद्धा घेईन तुमच्यासाठी, काळजी नका करू. आता काय म्हटलं, 3 व्यक्तींच्या वयांची सरासरी किती आहे, 28 वर्ष आहे. त्यांचं वय अनुक्रमे 3, 4, 7 या प्रमाणात आहे. तर सर्वात मोठ्या भावाचं वय किती. आता काय सरासरी म्हणजे काय असतं, जे काही व्यक्ती असतात म्हणजे किती दिलं, 3 व्यक्तींच्या सरासरी, या तिघांची बेरीज करतात वर, आणि त्याला जे काही तिघं आहेत ना 3ने भागाकार करतात आणि जे काही येते ती असते सरासरी, लक्षात असू द्या. त्याच पद्धतीनं त्यांचं वय अनुक्रमे, आता समजा वय आपल्याला माहीत आहे का नाही, म्हणून काय करा, एक्स हे वय माना. तर या ठिकाणी त्यांचं हे गुणोत्तर दिलं, त्याच्यामध्ये हे ठेवा, पहिलं वय 3 एक्स होईल, प्लस करा, दुसरं वय 4x plus 7x भागिले 3 बरोबर, हे किती 28 वगैरे त्यांचं काय आहे, वय आहे. तर ऑलमोस्ट हे जे आहे, सॉरी हे ॲड नका करू सध्याला तरी, नंतर करा. सर्वप्रथम या तिघांच्या नॉर्मल वयांची बेरीज नॉर्मल करा, हे नंतर करूत आपण ॲड. तर हे जे पाहिलं तर आपण x plus y plus z पकडा, किंवा हे एक्स जरी ठेवला तरी काही हरकत नाही. जर आपण पाहिलं तर या तिघांचं टोटल वयांची बेरीज किती येईल, तर लक्षात असू द्या, हे x plus y plus z पकडा, हे तिघं आहेत, या तिघांचे वय एवढं आहे, तर याला भागीकार केलं तर 28 हे वय सरासरी आपल्याला मिळते. त्यामुळे हे 3 इकडं जाईल, हे 28 गुणिले 3 जर केलात तर I think 28 त्रिक 84 वगैरे येतं. तर या तिघांच्या वयांची बेरीज किती झाली, हे 84 झाली. कळलं? हे वयांची बेरीज 84 लिहून घ्या. आत्ता काय करायचं, त्यांचं वय अनुक्रमे, आत्ता हे वय दिलंय आपल्याला वय, तर याच्यामध्ये हे वय ठेवा, पहिल्याचं वय 3x ठेवा, आपल्याला एक्सची व्हॅल्यू शोधायची आहे. दुसऱ्याचं वय 4x ठेवा आणि तिसऱ्याचं वय काय, हे 7x होईल, बरोबर. तर या तिघांच्या वयांची बेरीज आपण किती काढली, 84 काढली, बरोबर. हे 84 या साईडला लिहून घ्या. आता काय करा, सगळ्यांची बेरीज करा, 3 4 7 7 आणि 7 14, 14 हे एक्सला जशाच तसं, बरोबर. 84, 84 भागिले 14 करा, तुम्हाला काय उत्तर येईल, 14 चौक बहुतेक 14 7 सॉरी 84 वगैरे. तर आपलं जे आहे जवळपास हे 14ने याला भाग कर द्या, सॉरी थोडं काय 3 4 7 7 आणि 7 14, बरोबर, हे 84. तर लक्षात असू द्या, याचं इक्वेशन बघा. तर या ठिकाणी 14 14 6 14 5 70 14 6 84 वगैरे, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय निघली, 6 निघली. आत्ता सगळ्यात मोठ्याचं वय हे 7x आहे, याला 7ला 6ने गुणाकार करा, तुम्हाला 42 ॲन्सर मिळून जातं. लक्षात असू द्या, हे आपलं उत्तर झालं. तर तुमच्यासाठी मी प्रश्न सोडणार आहे, त्यामुळे नक्की हा जो प्रश्न येणार आहे तो प्रश्न तुमच्यासाठी असणार आहे. एकदम सोपं लॉजिक आहे, करा, कमेंट करा. 3 36 आहे, 4 क्वेश्चन मार्क आहे आणि ऑप्शन एवढे आहेत, पाहून घ्या आणि अवश्य कमेंट करा. जेवढे तुम्ही जास्त कमेंट करसाल तेवढा मी तुम्हाला जास्तीत जास्त प्रतिसाद, स्टडी मटेरियल, चांगली तयारी करून घेणार आहे. म्हणजे काय की कळेल तरी मला की विद्यार्थ्यांची कितपत तयारी आहे किंवा किती इंटरेस्टेड आहेत या या भागासाठी. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, प्रशांत त्याच्या घरापासून दक्षिणेकडे 5 मीटर जातो. आता लक्षात असू द्या, काय करायचं, जिथेही रफ पेज असेल, हा प्रशांत आहे समजून घ्यायचा. त्याने काय म्हटलं, दक्षिण दिशा इथं या साईडला, तो काय केला 5 मीटर गेला असं आखून घ्या. त्याचं तोंड दक्षिण दिशेलाच आहे. तेथे तो पूर्वेकडे वळला, पूर्व दिशा ही धरा, तो पूर्वेकडे गेला किती 12 मीटर. तर चालतो तर तो मूळ स्थानापासून, मूळ स्थान हे आणि हे इथं हा 12 किलोमीटर आहे. तर म्हणजे एक काटकोन त्रिकोण बनलेला आहे. आता सगळ्यांना पायथागोरसचं प्रमेय माहीत असेल तर दोन बाजूंचा वर्ग बरोबर कर्णचा वर्ग वगैरे असतो, म्हणजे बेरीज वगैरे केलं तर त्याच पद्धतीने उत्तर आपल्याला शोधायचं आहे. पायथागोरसचं थेरमप्रमाणे कर्णचा वर्ग बरोबर पहिली बाजूचा वर्ग प्लस दुसरी बाजूचा वर्ग. त्याच पद्धतीने 5चा वर्ग किती आहे 25, 12चा वर्ग 144 किंवा 144. या दोघांची बेरीज करा, 5 9 4 2 6 169, हा झाला कर्णचा वर्ग. तर ह्याचं वर्गमूळ वगैरे काढलं तर आपल्याला किती मिळतं 13. त्यामुळे 13 मीटर तो काय त्याच्या मूळ स्थानापासून आहे. हे आपलं उत्तर झालं. तर लक्षात असू द्या, हे असे प्रश्न असतात, काळजीपूर्वक करा, होऊन जातं. आता या ठिकाणी थोडं डिफिकल्ट वाटणारा हा प्रश्न आहे, तुम्ही काय करा या प्रश्नाचं उत्तर शिस्तपणे द्या. थोडं म्हणजे काय, हा बहुतेक प्रश्न प्रश्न चुकीचा पडलाय, हे प्रिंट मिस्टेक वगैरे म्हणा, बट थोडंफार पाहून घ्या. एका रांगेत शर्मिला ही 17व्या क्रमांकाची आहे, म्हणजे 17 ही आहे, म्हणजे हिच्या अगोदर 16 मुली आहेत. सुनीता सुरुवातीपासून 8वी, सुनीता समजा पहा, सुनीता कितवी, सुरुवातीपासून 8वी, 8वी ही 8वी झाली सुरुवातीपासून, म्हणजे हिच्या अगोदर 7 मुली आहेत. आणि शेवटून 110वी आहे, म्हणजे हिच्या मागं किती 109 मुली आहेत. तर शर्मिला आणि सुनीता यांच्या दोघीमध्ये एकूण किती मुली आहेत? काय करायचं, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये काय करायचं, रांगेमध्ये असणाऱ्या सर्व मुलींची लाईन काढायची. काय म्हटलं, ही मागून कितव्या क्रमांकाची आहे, 110वी, म्हणजे हिच्या बाजूला किती 109 मुली आहेत आणि ही पुढून कितवी आहे, 8वी आहे, म्हणजे हिच्या अगोदर 7 मुली आहेत. तर यांची बेरीज करा, 7 आणि 9 किती झाले, जवळपास 16, हे 116 आणि प्लस ही 1 म्हणजे 117 काय आहे तिथे मुली आहेत. म्हणजे काय करायचं, 117 जर मुली असतील तर काय म्हटलं, एका रांगेत शर्मिला 17वी आहे, म्हणजे पुढून जरी 17वी असली तर ओव्हरऑल सुनीता सुरुवातीपासून 8वी, हे 8 आणि 17 याच्यामध्ये तुम्ही डिफरन्स काढून घ्या, तुम्हाला उत्तर या ठिकाणी मिळून जाईल. तर दोघीमध्ये एकूण किती मुली वगैरे आहेत असं त्यांनी म्हटलं. जवळपास ही मागून असेल, सॉरी ही शेवटून असेल, कारण का ऑप्शनमध्ये या ठिकाणी असावं ना 9 वगैरे असावं, तर ते नाही आहे, हे ऑप्शनमध्ये थोडं मागून आहे, थोडं कन्फ्युजन आहे किंवा हे प्रिंट मिस्टेक वगैरे म्हणू शकता. तर कमेंट करा जर माहीत असेल तर, काही हरकत नाही. कुठे कुठे आमच्याकडून मिस्टेक वगैरे होऊ शकतं किंवा मिस्टेक नसताना सुद्धा स्वतः आम्ही सुद्धा थोडं कन्फ्युजनमध्ये पडत असतो. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा बरं, तुम्हाला अशाच पद्धतीचे प्रश्न वगैरे दिसतील परीक्षेत, त्यामुळे बी प्रिपेअर करा. मी तर प्रिपरेशन तुमची करून घेणार आहे, बट तुम्ही सेल्फ स्टडी जेवढं जास्त करसाल तेवढं तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहे. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, बाकी शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करून घ्या.